Bhadgaon शहरातील पारोळा चौफुलीवरील न्यू मिलनच्या हॉटेल दुकानात सिलेंडर स्फोट झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली होती. यात बारा इसम जखमी झाले होते. यातील जखमींवर उपचार सुरू होते. तर यातील याच न्यू मिलनच्या हॉटेलचे मालक यांचा मुलगा शेख सोहेल शेख रफिक मनियार हा गंभीररित्या भाजला गेल्याने त्याच्यावर धुळे येथे उपचार सुरू असताना प्रकृती खालावल्याने त्याला छत्रपती संभाजीनगर येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. आज दिनांक अठरा सप्टेंबर सायंकाळी सात वाजता त्याची प्राणज्योत मालवली. त्याची अंत्ययात्रा राहत्या घरून निघणार आहे. त्याच्या पश्चात आईवडील, काका, काकू, भाऊ, पत्नी असा परिवार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.